नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
सुरुवातीला सांगितलं की जर आम्ही आज हे म्हणलं, उद्या विरोधक त्याचा कोणत्या पद्धतीनं उलटवतील, त्याचा कसा बाऊ करतील, अशाच पद्धतीचं राजकारण विरोधी पक्ष करत आलेला आहे. जर त्यांच्यामध्ये हिंमत असेल किंवा होती तर काँग्रेसनं मागच्या पन्नास पंचावन्न वर्षाच्या त्यांच्या सत्ता काळामध्ये काय कामं केली, काय निर्णय घेतले, कोणत्या पद्धतीचा विकास साधला, कोणत्या पद्धतीची समाजमन सांधली, त्याच्याबद्दल त्यांनी बोलायला पाहिजे होतं. आणि भारतीय जनता पक्षानं काय चुकीचं केलं ते अधोरेखित करत आपला शब्द किंवा आपली बाजू जनतेपुढे नेणं अपेक्षित होतं, परंतु त्यांच्याकडे नाही आहे. आणि दुर्दैवानं या देशातला एकशे चाळीस करोडची जनता आहे, त्यातला अनेक पार्ट पोर्शन हा जरा भावनात्मकदृष्ट्या वाहत जाणार असल्यामुळं अशा पद्धतीच्या भावना निर्माण करायच्या आणि जनमत भडकवत ठेवायचं हाच धंदा विरोधी पक्षांचा आहे, ते करतायत. अशा पद्धतीचं कोणतंही राजकारण भारतीय जनता पक्ष करत नाही किंवा भारतीय जनता पक्षाच्या अलाइड कोणत्याही संघटना अशा पद्धतीच्या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही. आम्ही मागच्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये किती संवैधानिक दुरुस्त्या केल्या आणि त्या कोणत्या गोष्टीसाठी केल्या हे देखील आम्ही दाखवण्यास तयार आहोत. हे सर्वविदित आहे, ओपन डॉक्युमेंट आहे, त्याचा तुम्ही स्वतः अभ्यास करा. आणि काँग्रेसच्या काळामध्ये ज्या जवळपास ऐंशीच्या जवळपास एकोणऐंशीच्या घटना दुरुस्त्या करण्यात आल्या त्या नेमक्या कोणत्या होत्या त्याचा देखील जर तुम्ही अभ्यास केला तुलनात्मक तुलनात्मक दृष्ट्या तर सत्य तुम्हाला कळेल. मला सांगण्याची गरज पडणार नाही, कारण ते ऑलरेडी ओपन डॉक्युमेंट आहे.
मेश्राम साहेब, मेश्राम साहेब, संविधानाच्या मुद्द्यामुळे भाजप ही घाबरलेली दिसून येत आहे. असं असताना मोदीजींनी एक संकल्प पत्र आणलेलं आहे. त्या संकल्प पत्रामध्ये संविधान बदलणार नाही अशी मोदीजींनी एक का गॅरंटी दिली नाही?
हे लक्षात घ्या, भारतीय जनता पक्ष सातत्याने निवडणुकीच्या संदर्भाने काम करतो आणि त्यामुळे भारतीय जनता पक्ष कोणत्याही गोष्टीला घाबरत नाही. पण जर चुकीचे समज पेरण्याचा धंदा विरोधी पक्ष करत असेल किंवा काँग्रेसच्या नेतृत्वातली इंडी आघाडी करत असेल तर त्याला उत्तर देणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो. आणि ज्या गोष्टी आम्ही हाती घेतल्याच नाही, जो अजेंडाच नाही किंवा जे शक्यच नाही, जे शक्यच नाही, कोण एक लक्षात नाही, कोणत्याही पद्धतीने ज्या गोष्टी शक्य नाही त्या गोष्टी सांगण्याची गरज निश्चितपणानं सरकारला नाही.
नाही तर संकल्प पत्रामध्ये जर गॅरंटी दिली तर प्रेस घ्यायची गरज पडणार होती. नाही, संकल्प पत्रामध्ये गॅरंटी येईल का हे संविधान बदलणार नाही गॅरंटी
मला एक सांगा, त्या पद्धतीचा स्वप्नात देखील विचार करू शकत नाही, त्या पद्धतीच्या गोष्टी घडवू शकत नाही. ज्या गोष्टी घडू शकत नाही
मेश्राम साहेब,
द्यायला काय हरकत आहे? संविधान बदलणार नाही म्हणून
कशासाठी? म्हणजे तुम्ही तुम्ही जर हे म्हणलं तर ते करायचं असं आवश्यक आहे का? ज्या गोष्टी शक्य नाहीत, अरे लोक कसा विश्वास ठेवतील?
मग लोक विश्वास कसा ठेवतील तुमच्यावर?
म्हणजे लोकांना विश्वास ठेवायचा आहे, आम्ही आवाहन करण्यासाठीच आलेलो आहे.
धर्मपाल मेश्राम भाऊ, मला हे सांगा, तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेत आहात आणि निवडणुकीचा वारा आहे, दोन दिवसावर निवडणुका आलेल्या आहे, संविधान बदलणार नाही असं तुम्ही अ, त्या विंगचे असल्यामुळे तुम्ही सांगत आहात. तुम्ही सुद्धा गॅरंटी घेऊ शकता का?
होय, गॅरंटी घेऊन बसलेला इथे की कोणत्याही पद्धतीच्या संविधानाशी, संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरशी कोणत्याही पद्धतीची छेडछाड आज, उद्या किंवा येणाऱ्या भविष्यात कोणीही करू शकणार नाही.
कशा प्रकारे? आणि केली तर तुम्ही काय करणार?
करण्याचा प्रश्नच येत नाही.
नाही केली तर तुम्ही काय करणार?
एक लक्षात घ्या, करण्याचा प्रश्नच येत नाही.
मी ते नाही केली तर तुम्ही काय करणार?
करण्या जर तरचा प्रश्न येतच नाही.
मग
आमच्या नेतृत्वावर आमचा एवढा विश्वास आहे आणि आमचा स्वतःवरही एवढा विश्वास आहे की तुमचा प्रश्नच मला अत्यंत दुर्दैवी आणि हेतू हेतुपूर्वक वाटतो.
नाही नाही अजेंड्यावर घ्यायला पाहिजे.
त्याबद्दल मी आपली क्षमा मागतो. नाही, अजेंडा
हो.
एक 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 म्हणा, आम्ही सगळ्यांची उत्तर देऊ आम्ही.
आपला नारा काय? एकच मी पुन्हा एकदा
अब
करण्याचं काय कारण आहे? पहिले भाजप सरकार म्हणत होते, आता मोदी सरकार म्हणतात, आता नारा बदलवला, संविधान
म्हणजे मग कमळ कमळ चिन्ह बदललं का?
ठीक आहे, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, एक म्हणजे तुम्ही तुमचं उत्तर देऊ की यांचं?
मोदी चिन्ह का आणलं? ते त्यांना.
भाजप हा भाजप मोठा की मोदी मोठा?
ठीक आहे, समजून घ्या. हे बघा, भारतीय जनता पक्ष हे संघटन आहे आणि ज्यांच्या नेतृत्वात आम्ही सगळे काम करतो ते प्रधानमंत्री आहेत, ते मोदीजी आहेत आणि त्यांच्याच नेतृत्वात आम्ही पुन्हा निवडणुकीला सामोरं जातोय, हे लक्षात घ्या.
मोदी.
विरोधी पक्षाकडे प्रधानमंत्री पदाचा उमेदवार आहे का? तुम्ही म्हणू शकता का की काँग्रेसनं आपल्या नेतृत्वाला हा आमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार आहे म्हणून सांगितलं? आम्ही सांगतोय की आमच्या प्रधानमंत्री पदाचे उमेदवार मोदीजी आहेत आणि त्यामुळं पुन्हा पुन्हा आम्ही म्हणतोय की होय.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।